CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी शिबिरासाठी घेतला पुढाकार. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागातर्फे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांचे जनसंपर्क कार्यालय सावनेर येथे 11 मेला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात शासन स्तरावर जनतेच्या समस्या ऐकल्यावर त्यावर तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या पुढाकारातून या शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या सरकारचे महाराष्ट्र राज्यातील पहिले समाधान शिबिर सावनेरमध्ये घेण्यात आले. श्री बावनकुळे साहेब सर्वसामान्य परिस्थितीतून आल्याने त्यांना गरीब व सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांची जाण आहे. सर्व लोकांनी सरकारच्या योजनेचा लाभ घ्यावा असे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी यावेळी म्हटले. सामान्य जनतेचा महसूल विभागाशी दैनंदिन जीवनात संबंध येतो. या शिबिरात जनतेच्या हितासाठी एकूण 20 शासकीय विभागांच्या सहभागाने जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात आला, ज्यामध्ये मुख्यतः कृषी, आरोग्य, शिक्षण, महिला सशक्तीकरण, सामाजिक न्याय, रोजगार, महसूल, अन्न व नागरी पुरवठा, पाणी पुरवठा, ग्रामीण विकास अशा विषयांचा समावेश आहे. शिबिराला परिसरातील हजारो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला. यावेळी या शिबिराचे लाभार्थ्यांनी लाभ घेतला व प्रमाणपत्र वितरण यावेळी करण्यात आलं. या महत्त्वपूर्ण प्रसंगी डॉक्टर राजीव पोद्दार, श्री अशोकराव थोटे, श्री मनोहरजी कुंभारे, श्री प्रकाशजी टेकाळे, श्री देविदासजी बनकर, श्री अशोकराव तांदुळकर, श्री प्रमोद हत्ती, पोलीस उपअधीक्षक श्री अनिल मस्के, उपविभागीय अधिकारी श्री संपतराव खलाटे, तहसीलदार श्री रवींद्र होळी, मंगला लांडे आणि श्री रोशन मकवाणे यांचीही उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
या ठिकाणी मला अभिमान आहे की माननीय आशिष देशमुखजींनी महाराष्ट्र सरकारची संकल्पना अंमलात आणली. यापूर्वी अनेक आमदार होते, त्यांनाही आणता आली असती, पण जनतेचे मतं घ्यायचे आणि 5 वर्ष नुसता व्यवसाय करायचा. यापूर्वी बघितलं आपण ना, 25-25 वर्ष लोक निवडून आले आणि काय केलं? रेतीघाट चालवले. काय केलं तर मोठ्या प्रमाणावर व्यवसाय उभे केले. पण मला अभिमान आहे, आशिष देशमुखाला दिलेलं मत किती महत्वाचं होतं ते तुम्हाला आज पारधी समाजाच्या गरीब माणसाला जी कास्ट सर्टिफिकेट मिळत आहे ना, ती कास्ट सर्टिफिकेट एक मत महत्वाचं म्हणजे आशिष देशमुखाला आपण दिलं, ते आज मत आहे की या ठिकाणी एवढं मोठं शिबिर आपल्याला या ठिकाणी समाजाच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता लागलं आहे.
कधी विचार का नाही केला पारधी समाजाला कास्ट सर्टिफिकेट मिळालं पाहिजे? कधी विचार का नाही केला गरीब माणसाला पट्टे वाटप झाला पाहिजे? कधी विचार का नाही केला तुम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे? याचाच अर्थ असा आहे की सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता ह्या भूमिकेमध्ये सर त्या ठिकाणी लोकांनी काम केलं. पण माननीय आशिष देशमुखांनी तुमचं मत हे कर्ज समजलं आहे.